नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये, आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझी नणंद आज तिला discharge मिळणार आहे आणि घरी येणार आहे. पण बघा आता रात्रीचे वाजलेत 8, अजून सर discharge मिळाला नाही म्हणून हे निघून आलेत. मग अशी घरी कंटाळून कंटाळून म्हटलं जाऊ दे आज मला वाटतं म्हणे राहावंच लागेल, कारण का discharge काय मिळाला नव्हता आणि ऑफिस ते बंद झालं होतं 5 वाजताच. त्यांना जी फाईल तिथं दिली होती स्टार हेल्थ पॉलिसीची, तर मग discharge नाही मिळत आणि उद्या त्यांची एन्जिओग्राफी होती, त्याच्यामुळे मग तिकडं जायचं होतं दीनानाथला.
तू साथ है ना तेरा साथ सच्चा है ना।
म्हणून मग ती धडपड होती की उद्या सकाळी 9 वाजता दीनानाथला ॲडमिट करायचे आणि दुपारी 2 वाजता त्यांची एन्जिओग्राफी होती, त्याच्यामुळे ती धडपड होती.
कुछ लोगों को कभी ना कहना नहीं आता।
पण काय त्यांना discharge मिळाला नाही म्हणून हे कंटाळून घरी आले. पण आत्ता नंदेचा फोन आला की अरे discharge मिळेल मला, आत्ता मिळालं आहे discharge, तर मी येते आता घरी. आता माझी नणंद थोड्या वेळाने घरी येईल आणि नंदेचे एक सहकारी आहेत ओळखीचे, ते नंदेला घेऊन येतील घरी.
सब ठीक हो जाएगा।
कारण का हे आणि दीर दोघं इतके वेळ थांबले सकाळपासून, जवळजवळ 12 वाजता हे गेले, 12 वाजल्यापासून थांबलेले आहेत. रात्रीचे वाजले ते 8,
बस इतना ही
रात्रीचे वाजले ते 8, आज अजून सुद्धा नाही म्हणून हे कंटाळून आलेले घरी आहेत. पण शेवटी आता discharge मिळाला आहे, तर आता नणंदबाई माझे थोड्या वेळात येतील.
सब ठीक हो जाएगा,
आणि ह्यांचे इतके पाय दुखायला लागलेत, तिथं बसून चकरा मारून भयंकर पाय दुखायला लागलेत. आता जवळजवळ बघा गुरुवारपासून हे दिवसभर तिथं चालूच आहे त्यांचं, ये जा ये जा, इकडे ये, डबा घेऊन जा, नाश्ता घेऊन जा, दिवसभर औषध गोळ्या आण, हे आण ते आण, असं चालूच होतं.
सब ठीक हो जाएगा।
त्याच्यामुळे हे थकून गेलेत आज, त्याच्यामुळे आता पडलेले आहेत बघा, त्यांचे पाय दुखायला लागलेत. तर म्हणलं चला, हे म्हणले पायावर बस आणि मला करायचं आता स्वयंपाक. चला मी आता यांचे पाय जरा दाबून देते, तेवढ्यात येतीलच माझी नणंदबाई आता.
सब ठीक हो जाएगा।
चला मग आता इकडे लागली. आता बघा मी ते येणार नाही म्हटल्यानंतर म्हटलं चला आहे त्यात बघूया आपण, आता नुसतं भात टाकूया, कारण का तिकडच्या तिकडे त्यांना कोण डबा देणार होते. हेमाताईंना चाललं होतं त्यांचं की कोणी तर डबा आणणार आहे म्हणून. तर आता discharge मिळाल्यामुळे कोणी डबा, मला नाही वाटत कोण डबा हे म्हटले कोण आणणार नाही आहे. तर भात टाकते आता मी, आणि भाकरी तर केलेली आहे, बघू आता. मलाही नुसता भातच खायचा आहे, सासूबाई पण भातच खातील, आम्ही दोघी भातच खाऊ. आणि ह्यांना आहेत पोळ्या आणि नंदेला पण एक भाकरी केलेली आहे, ती देता येईल त्यांना, वाढता येईल. आता मी काय करते, शेवग्याच्या शेंगा उकडून ठेवलेत मगाशी मी, तर शेवग्या शेंगाचं वरण करते. मुगाची डाळ पण शिजवून ठेवलेली आहे, तर वरण करते. बघा इकडं दाखवते तुम्हाला, बघा उकडून ठेवलेले आहेत. हे वरण पण आहे थोडंसंच, कारण का सकाळची भाजी आहे, हे काही जेवलेले नाही आहेत. तर सकाळची भाजी आहे मटकीची, आंब्याचा रस पण आहे ह्यांच्यापुरतं. हे बघा इकडे लावलेला कुकर आणि दुसरीकडे टाकते आमटी, शेवग्या शेंगा घालून. आणि बघा सकाळची ही भाजी आहे, तर ह्यांच्यापुरती पुष्कळ झाली. आता ते मटकी आहे, खातात का नाही, पण वरण तर आहेच आहे, वरण खातील ते. मटकीची थोडी भाजी, आमटी. चला तर मी आता माझ्या दोन्ही पण मुली आता भेटायला येणार आहेत. आत्याला म्हटलं ते आत्याला भेटायला येते म्हणून. सासूबाईंना बघा इकडं आतमध्ये खुर्ची मांडली आणि त्यांना जेवायला बसवलंय. तुमच्याकडे बघायला लागलंय. सासूबाई म्हणतात बिल्डिंगमधला माणूस काय बघतो, म्हटलं तुमच्याकडे बघायला लागलाय. चला हे बघा आता माझी नणंद येईल तर हे बघा तुकडा ओवाळते, तयारी करून ठेवली आहे, कारण का त्या एवढ्या मोठ्या संकटातनं बाहेर पडल्यात म्हणून म्हटलं तुकडा ओवाळू.
तुकडा वळू दे बाई.
चांगलं संकटातून येईल.
ये.
आई कुठे?
आई जेवती या. अनिल काकांना त्रास.
हे बघा मी इकडं ना ते आलेले अनिल काका आहेत ना, त्यांना पण जेवायला वाढलेले, ह्यांना पण जेवायला वाढले. हे सकाळपासून जेवलेले नव्हते, फक्त नाश्ता करून गेलेले होते. त्याच्यामुळे म्हटलं चला आता अनिल काका आणि तुम्ही दोघंही जेवायला बसा म्हणून हे दोघांचे पान मी वाढलेलं आहे. आणि गरम गरम पोळ्या करते. हे बघा इकडं कणिक तिंबलेली आहे आणि दोघांना गरम गरम पोळ्या आणि जेवायला वाढते. आता जेवतील ते. आणि इकडं दोघांचं पण जेवण झालं आहे. आणि तेवढ्यात रसिका माझी मोठी मुलगी आणि नातू माझा विरांशा भेटायला आलेला होता हेमा आजीला. आणि त्याचे पप्पा पण येतील 5 मिनटात, ते बाहेर गेले होते. आणि छोटी मुलगी पण येणार होती, ती पण येणार आहे आता थोड्या वेळाने. हे बघा छोटी मुलगी पण आली, जावई आलेले दोन्ही पण, सगळे भेटायला आलेत आत्याला.
हे बघा इकडे आज सोमवार, सोमवारच्या दिवशी सकाळ सकाळ बघा नंदेला पुन्हा त्रास चालू झाला. आम्ही खरं मंगळवारी त्यांची एन्जिओग्राफी करणार होतो, पण सकाळ सकाळच त्रास चालू झाला सोमवारी. बघा आम्ही त्यांना 8:30 वाजताच लगेच दवाखान्यात घेऊन चाललो आहे. त्यांना पुन्हा धाप लागायला लागली, नाश्ता झाला, ते टॉयलेटला जाऊन आल्या, नाश्ता झाला आणि त्यांना धाप लागू लागली.
खिडकी उघडायची तर उघड, एसीच चालू आहे.
हे बघा आलं आता दीनानाथ, टर्न चालू आहे, दीनानाथ आलं जवळ हॉस्पिटल दीनानाथ. कारण का हॉस्पिटलपर्यंत नेईपर्यंतसुद्धा आम्हाला टेन्शन होतं. ह्यांना त्रास चालू झाला होता. खरं तर उद्याच ॲडमिट करायचं होतं, पण आज चालू झाला, त्रास चालू झाला म्हणजे हे म्हणजे चला दीनानाथलाच नेऊ, तसंही आम्हाला दीनानाथलाच न्यायचं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये त्या. आणि आलं मग शेवटी बाबा म्हटलं चला आता एकदाची हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर टेन्शन नाही राहत, रिस्क नको. हे बघा दीनानाथ हॉस्पिटलमध्ये ना सतत आमचे ना येरझाऱ्या चालूच असतात, कारण का प्राजक्ताला बरं नसलं की दीनानाथला नेत असतो. ह्यांना पण ॲडमिट दीनानाथलाच केलं होतं कोरोनाच्या काळामध्ये. हे बघा आलं हॉस्पिटल. इमर्जन्सीमध्ये त्यांना घेतलं आणि लगेच बघा ट्रीटमेंट चालू झाली. तिथे दीनानाथमध्ये हे एक आहे बघा. आणि हॉस्पिटलमध्ये एका वेळेस एकालाच सोडतात आतमध्ये, त्याच्यामुळे मी बाहेर बसली होती. तिथे वेटिंग बाहेर आहे, चेअर्स खूप जण बसलेले असतात तिथे त्यांच्या, कारण का हे आतमध्ये होते. हे बघा इथे नंदेची ना एन्जिओग्राफी चालू झाली आणि तिथं ना स्पेशल हार्टचं ते एक वॉर्ड आहे तिथं आम्ही बाहेर बसलेले होतो. आणि हे बघा एन्जिओग्राफी चांगली झालेली आहे. आणि नंतर ना पुन्हा एन्जिओप्लास्टी केली पटदिशी. डॉक्टरनी आम्हाला निर्णय घ्यायला सांगितला होता का तर ब्लॉकेजेस 90 ते 95% होते, त्याच्यामुळे मग लगेच एन्जिओप्लास्टी पण करून घेतली. मग यांना म्हटलं अहो सकाळपासून आपण दोघं पण काही खाल्लं नाही आहे, तर आपण खाऊन घेऊया थोडंसं. मग आम्ही दोघं पण चहा आणि बन खायला बनपाव खाल्लो. आणि घरी सासूबाई एकट्याच असल्यामुळे मग मी 4 ते 4:30च्या सुमारास सगळं इकडचं आटपून नंदेला नाश्ता दिला, कॉफी दिली, सगळं आवरून मग मी निघाले घरी, कारण का सासूबाई एकट्याच होत्या. आणि तरी आज मुलींनी खूप सहकार्य केलं. दोन्ही मुलींनी नाश्ता आणि सासूबाईंना जेवायला, पुन्हा 4 वाजता चक्कर मारून फ्रूट खायला दिले, त्याच्यामुळे मुलींची खूप मदत झाली आज.
Good evening friends. आता बघा संध्याकाळचे, आज मी आत्ता दवाखान्यातनं आलेली आहे. नंदेचं झाली एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी पण झालेली आहे. आणि संध्याकाळचे रात्रीचे हे संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. मी आता देवापुढे दिवा लावते. सगळं घर आवरलं बघा आल्यानंतर, त्यामुळे मी ना व्हिडिओ काढलाच नाही. मी म्हटलं पहिला घर आवरूया. मी जवळजवळ 5 वाजता आले जवळजवळ घरी. तर सगळं घर आवरलं मी आल्यानंतर, कारण का सकाळी
काय तुम्ही आता सुधारायला पाहिजे बाबा. मी अगदी म्हणजे तळतळून सांगणार आहे तुला आता.
हे बघा सगळं आवरलं आल्यानंतर, कारण का सगळं राहिलं होतं अहो अक्षरशः.
किती असं मला सांग.
म्हणजे आम्ही झाडून पुसून सगळं गेलो होतं, तरीसुद्धा घरात खूप नुसती घाण घाण झाली होती. काय आमच्या सासूबाई होत्या. आणि बघा मग आल्यानंतर सगळं घर झाडून पुसून घेतलं सगळं, पुन्हा जिथल्या तिथं ठे आवरली, कपडे राहिले होते कपडे धुतले.
आता गुरुवारी सकाळपासून 6:30
आणि नेमकं पाणी गेल्यानंतर आणि मग चिडचिड होती पाणी गेल्यानंतर बाबा.
झिरो काम आहे माझं, झिरो. म्हणजे मागच्या एका ऑफिसला गेलो सुद्धा नाही.
मी म्हटलं चला आता चहा घेऊ, फ्रेश होऊ म्हटलं.
एवढ्या फोनवर शब्द जेवढं मी आवडार आणि रिक्वेस्ट करतो.
आणि हे तरी माझे मिस्टर पण सकाळपासून आंघोळच केली नाहीत का, तर हेमाताईंना नाश्ता दिला 8 वाजता.
एक झालं.
आणि नाश्ता झाल्यानंतर नाश्ता खाऊन झाल्यानंतर चालू झालं त्यांना त्रास. त्याच्यामुळे ह्यांना म्हटलं चला लगेच गाडी काढा, आणि पटदिशी त्यांना घेऊन गेलो आम्ही. जे आहे ते अवस्थेत आहे त्या अवस्थेत गेलो, सगळं घरातलं सगळं जिथल्या तिथं टाकून गेलो.
काय आता काल सुद्धा एक 10 झालं, ॲक्च्युली 10 झालं, पण सँक्शन 87 झाले ना.
म्हटलं जाऊ दे,
नाही, माझे 10ची
पण आपण म्हटलं पहिला ह्यांना दवाखान्यात नेऊ का, तर पुन्हा त्रास व्हायला नको. आणि त्यांना म्हणजे आपल्याला म्हणजे पाहवत नाही ना समोरच्याचा त्रास, म्हणून आम्ही पटदिशी नेलो. डॉक्टरांना सांगितले लगेच
असेल ना.
एन्जिओग्राफी करून घेऊ म्हणले डॉक्टर. आम्ही काय करणार होतो, उद्या ॲडमिट करणार होतो. काल उशिरा discharge झाला त्यांचा, जवळजवळ हे घरी निघून आले आणि नंतर मग discharge उशिरा झाला, 9 वाजता discharge झाला. मग 9 आणि जेवण त्या घरी आल्या 9:15पर्यंत, 9:15 9:30 झाले. 9:30 वाजता आल्या घरी, जेवण पुन्हा माझ्या दोन्ही मुली आल्या भेटल्या, हे सगळं होईपर्यंत उशीर झाला. मग आज म्हटलं आज थोडी त्यांना विश्रांती होईल, उद्या करूया असं चाललं होतं. पण त्यांना सकाळी त्रास चालू झाल्यामुळे त्यांना न्यावं लागलं आम्हाला.
करावं तर लागणारच ना.
चला असं छान झालं, पण व्यवस्थित झालं, सुखरूप व्यवस्थित आहेत त्या.
जॉब केला त्यानंतर मला एक असिस्टंट जॉब
आणि ICUमध्ये आहेत आता सध्या, एक दिवस ठेवतातच अंडर ऑब्झर्वेशन.
त्यांच्याबरोबर माझं 5-6 वर्ष काम झालं.
चला मी हे मिस्टर आलेले मग आता ते इतके दमलेत की बस झालं, आता ते आंघोळ करतील.
जॉब आवडेल मला. हे म्हटले की
ते पाणी आलेलं आहे मधीच, आता काय उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे जरा पाण्याचं पण टँकर विंकर आला नसेल, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतात.
6 महिन्यात काय नाही माझं. बघा तुम्ही विचार करा. म्हटलं
आता हे मिस्टर मुली कोणाशी तर बोलतात फोनवर.
तुम्हाला पुढे जायचं असेल
चला मी इकडे देवापुढे दिवा लावते बघा.
मी त्या गावामध्ये
आता 7 वाजलेत आणि स्वयंपाक करायचे तुम्हाला दाखवते.
करणार
अक्षरशः कणिक तिंबलेली अशीच मी फ्रीजमध्ये ठेवली झाकून.
करून घेतलं.
जे जे होतं ना पटापटापटा फ्रीजमध्ये ठेवलेलं. काहीही स्वयंपाकाची सगळी तयारी केलेली होती मी. अक्षरशः वांग भाजून ठेवले होते भरीत करायचे म्हणून.
3.5 वर्ष झाल्या
म्हटलं चला आता ह्यांना डबा द्यावा,
व्यवस्थित चाललंय की ते धंदा
पण नेमकं असं झाल्यामुळे सगळं जिथल्या तिथं टाकून गेली होती.
पुढे गेलेला आहे की आज आयुष्यात तुम्ही पैसा कमवत नाही, तेवढा पैसा कमवलेला आहे.
असं पण छान व्यवस्थित झालं, ह्यात समाधान आहे.
ह्याच्यामध्ये काय झालं,
आणि मी आता देवापुढे लावते इथे दिवा आणि मग स्वयंपाकाचं पाहते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.